नमस्कार patil सर.
नमस्कार, नमस्कार.
मी CONSTROMAN waterproofing chemical कंपनीमधून निखत आहे आणि मी माझ्या पूर्ण CONSTROMAN परिवाराकडून तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या मीटिंगमध्ये.
धन्यवाद.
आज मी आमच्या ऑडियन्सला सांगू इच्छिते की आज आपल्यासोबत deepak Govardhan patil सर आहेत, जे भुसावळमधून आहेत. मागील 30 ते 32 वर्षांपासून त्यांना construction फील्डमधला अनुभव आहे.
हो हो.
त्यांचं शिक्षण BE civil झालेलं आहे DY Patil engineering college, Pimpri, Pune येथून आणि 1990 पासून ते कार्यरत आहेत construction क्षेत्रामध्ये तुम्ही आणि या सगळ्यामधून तुम्हाला एक खूप छान अनुभव आहे construction चा. त्यामुळे आज तुम्ही CONSTROMAN सोबतचा आणि तुमचा construction फील्डचा काही अनुभव आपल्यासोबत शेअर करणार आहात. त्यामुळे खूप खूप स्वागत आहे सर तुमचं. कसं वाटतंय आज तुम्हाला मीटिंगमध्ये येऊन?
धन्यवाद. छान वाटतंय ना, बऱ्याच वर्षानंतर कोणीतरी काहीतरी आपल्याकडनं विचारताय, त्याचा आनंद वाटतोय.
नक्की एक प्लॅटफॉर्म अवेलेबल झाला तुम्हाला.
हा प्लॅटफॉर्म अवेलेबल झाला, छान, म्हणजे खरंच प्लॅटफॉर्म अवेलेबल झालेला आहे.
येस.
नाहीतर आता असे बरेच प्रॉडक्ट्स आहेत आपल्या हिच्यामध्ये, पण ते काही ते म्हणजे फोनवरती म्हणा किंवा असं म्हणा, आपल्याशी कॉन्टॅक्ट करत नाहीत ते लोक.
हम्म, हम्म. ओ. हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्या कंपनीने म्हणजे डेमॉन्स्ट्रेशन पण दिलं इथे आमच्याकडे येऊन आणि त्याच्यानंतर वारंवार फीडबॅक घेतात, तेही खूप बरं वाटतं.
हो.
कारण काय की आपल्याला काय समस्या येतात त्या सांगता येतात, तुम्हाला त्या सॉल्व्ह करता येतात.
हो, नक्की.
आणि त्यामुळे जे पण काय आपलं waterproofing विषयी आणि बाकीच्या याच्याविषयी प्रोडक्शन आहे, त्यामध्ये सुधारणा करून चांगल्या प्रतीचं जास्तीत जास्त बनवण्याचा प्रयत्न होतो आणि कम्युनिकेशनचा खूप फरक पडतो.
हम्म, हम्म. अगदी अगदी सर, संवाद असणं खूप गरजेचं आहे नाही का?
गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
हा. patil सर, आता तुम्ही मागील 32 वर्षापासून construction फील्डमध्ये आहात. तुम्हाला नेमका वॉटरप्रूफिंगचा काय प्रॉब्लेम येत होता? काय समस्या होत्या? काय चॅलेंजेस होते?
वॉटरप्रूफिंगचा म्हणजे माझे जनरली कामं तर रेसिडेन्शियल building आणि बंगलोजमध्येच झालेले आहेत.
हा.
मोठमोठे प्रोजेक्ट तर काही तेवढे नाही आहे. पण जनरली ज्या समस्या वारंवार भेडसावतात त्या slab चे लिकिंग्स असतात, काही टॉयलेटचे डक्ट्स असतात, काही भिंती वगैरे असतात बाहेरून एखाद्या वेळेस पाझरत्यात.
हम्म. हम्म. हो.
तर हे प्रॉब्लेम जे आहे हे जेन्युअली प्रॉब्लेम म्हणजे कंटिन्यू असतातच हे प्रॉब्लेम.
हो.
आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना खूप त्रास होतो. आणि आतापर्यंत म्हणजे कसं आहे की जे अधेजीव मार्केटमध्ये होते ते जे काम करत होते, तर त्या अधेजीवमुळे थोडा टेम्पररी रिलीज मिळत होता आपल्याला.
हा. हा हा हा.
परंतु जेव्हा तुम्ही तुमचं डेमॉन्स्ट्रेशन झालं आमच्याकडे आणि त्याच्यानंतर आम्ही प्रोडक्शन वापरायला सुरुवात केली, त्यामुळे आम्हाला थोडासा चांगला अनुभव यायला लागला.
हं. नक्कीच.
ते लागलीच
वॉटरप्रूफ प्रॉब्लेम असतील तर आपल्याला मानसिक समाधान सुद्धा मिळत नाही, नाही का?
लागली.
एक सॅटिस्फाईड कस्टमर सुद्धा तक्रार देत असतो.
समाधान म्हणजे समोरचे पण म्हणतात एवढा पैसा खर्च केला आपण, एवढं घर बांधलं, leakage झालं, ते leakage बंद होत नाहीये.
हं.
आणि मग आपलं हे वापरल्यानंतर चांगला रिझल्ट वगैरे यायला लागला.
हो.
आता आम्ही slab मध्ये सुद्धा वापरतो.
हो.
तर मध्ये वापरल्याने काय होतं की concrete ची जी कन्सिस्टन्सी आहे ती चांगली मिळते.
हं, हं.
concrete चांगलं तयार होतं. त्याला त्याच्यानंतर अजून वॉटर जे आहे, वॉटर रेजिस्टचं प्रमाण थोडंसं कमी होऊन जातं त्याचं आणि वॉटर cement रेशो मेंटेन होतो चांगला.
वॉटर बरोबर सर.
आणि लिकेजेस म्हणजे जे आपण एखादं काही बारीक पोर्स वगैरे राहून जातात slab भरताना ॲग्रिगेट थ्रू वगैरे, तर तसे पोर्स वगैरे काही राहत नाही त्यामध्ये.
हो.
आणि नंतर म्हणजे आफ्टर जेव्हा आपण डी शटरिंग करतो slab चं, त्या टायमाला बऱ्याच ठिकाणी ओलसरपणा आपल्याला जाणवतो, पण तो जाणवत नाही तिथे.
हं, हं. हं.
म्हणजे तो एक बेनिफिट त्याचा चांगला आहे.
म्हणजे constroman मधून ओव्हरऑल तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि खूप छान कामाची क्वालिटी सुद्धा तुम्हाला मिळते त्यामधून.
हो, हो. अगदी, अगदी, अगदी. अगदी बरोबर आहे.
अगदीच. म्हणजे हे सगळं जर मिळत असेल एखाद्या बांधकाम व्यावसायिकाला तर त्याहून बेस्ट अजून काय असेल त्यांच्यासाठी, आणि याचाच प्रयत्न आपण करतोय. अगदी.
अगदी बरोबर आहे. अगदी.
हो.
आणि तुम्ही जे वारंवार विचारणा करतात, तुम्हाला काही प्रॉब्लेम आला का? काय आला का? बरोबर आहे का? काय म्हणजे आहे का त्यामध्ये काही नाही आहे? तर हे खूप छान आहे.
नक्की.
याच्यामुळे काय आहे की प्रत्येकाला प्रत्येकाला डिफरंट ठिकाणी डिफरंट समस्या येत असतात.
हां, बरोबर सर.
एखाद्या वेळेस त्या व्यक्तीला त्याचं नॉलेज नसतं की बुवा काय कसं करावं, काय करावं. त्याला प्रोडक्शन फक्त माहिती असतं की बुवा हे आहे, हे यामुळे असं होतं, तसं होतं.
हं.
पण तुम्ही लोकं जे संवाद साधतात त्यामुळे त्याची आयडिया क्लिअर होते आणि तो त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो तिच्यावरती आणि तो समाधानी होऊ शकतो.
बरोबर आहे. त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळतो, कुठेतरी जागा मिळते की माझी समस्या कुठेतरी ऐकून घेतायत आणि ती समाधानकारकरित्या मला सोडवली सुद्धा जाते.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. आणि हे कसं आहे की एकदम म्हणजे छोट्या-छोट्या गावांमधल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांशी आणि याच्याशी मी आता बघत राहतो तुमचे पण बरेच व्हिडिओ.
हं,
तर तिच्यामध्ये तुम्ही म्हणजे जे ठेकेदार लोक आहे, मिस्त्री लोक आहेत, त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट करता. म्हणजे अगदी तळामध्ये जाऊन तुम्ही समस्या, कारण काय की जेव्हा शहरामध्ये तर ठीक आहे, शहरामध्ये होत असतात ह्या सर्व गोष्टी, परंतु खेडेगावामध्ये कोणाला कल्पना नसते, त्यांना माहिती नसतं.
हं.
ते त्यांना माहिती मिळालेली आहे आणि त्यामधनं ते समाधानी आहेत, असं जाणवतं त्यांना पण.
हो. बरं. काय होतं सर, बऱ्याच वेळेला लोकांना अपडेटेड माहिती नसते किंवा काय त्रुटी आहेत, आपण त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो याची माहिती नसल्यामुळे जे म्हणतो ना आपण, ते कंटिन्युटी येत असते त्यांच्यामध्ये.
हा खूप
मग ते कुठेतरी थांबावं आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कामाची क्वालिटी वाढावी, तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढावा आणि तुमच्यासाठी येणारा कस्टमर तुमची रेप्युटेशन मार्केटमध्ये वाढवावं, हेच उद्देश आहे कॉन्स्ट्रोमॅनचं सर.
बरोबर. हो. अगदी बरोबर.
हां.
आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा वापरतो त्या टायमाला जे steel चं रस्टिंग होतं, तर आपल्याला दुसरं काही न वापरताना याच्यामुळे त्याला कोटिंग होते आणि त्याचं रस्टिंगही थोडंसं थांबतं, हे पण जाणवलं थोडं आम्हाला.
हां, बरोबर सर. अगदी बरोबर सर. तुमच्याकडे बॉटल्स आहेतच. CONSTROMAN हे क्लोराईड फ्री chemical आहे जे रस्टिंगचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह करतं.
हां.
patil सर, रस्टिंगमुळे बऱ्याच वेळा तुम्हाला क्वालिटीमध्ये पण कॉम्प्रोमाइज करावं लागत असेल, म्हणजे नेमकं काय नुकसान होतं?
हो. क्वालिटीमध्ये म्हणजे concrete ची जे हे पुअर होते, नंतर जर का ते रस्टिंग झालं तर म्हणजे त्याला गंज चढल्यानंतर ती अशी आसारी फुलायला लागते, त्यामधनं नंतर ते concrete खाली पडतं, म्हणजे डॅमेजेस होतात.
हां. हां.
हे जे प्रकार आहेत या प्रकारांना फेस करायला गेलं म्हणजे याच्यावरती मग solution च नाही, नंतर मग खूप त्रास होतो.
हां.
तर यामुळे जे आहे ते यामुळे बरंचसं साध्य झालेलं आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे आणि स्वस्त हिच्यामध्ये आहे.
बरोबर. अगदी इकॉनॉमिकली परवडणारं आहे, कारण कुठेही तुम्हाला फक्त एका पाऊंडसाठी 21 रुपये मोजायचे आहेत.
इकॉनॉमिकली परवडणारं. बरोबर. हा, chemical प्रोसेस वगैरे बारांना करण्यापेक्षा हे खरोखरच इकॉनॉमिकली आहे.
नक्की, नक्की. म्हणजे बांधकाम व्यावसायिक ज्या पद्धतीने अगदी आपला पूर्ण वेळ देतात, पूर्ण त्यांचं सगळं नॉलेज वगैरे सगळं देत असतात, मग त्यामधून त्यांचाही आर्थिक फायदा व्हावा, त्यांनाही त्या गोष्टी स्टेबलाइज्ड व्हावा, कारण प्रत्येक क्षेत्रात आज स्पर्धा आहे. मग त्या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी फायदा ही गोष्ट सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाची आहे आणि CONSTROMAN तुम्हाला तोच फायदा घेऊन येतोय.
स्पर्धा.
म्हणजे जसं की तुम्हाला वाळूचा खर्च असेल, वाळूचा वापर कमी केल्याने तिथेही तुमचा खर्च वाचतो, नाही का patil सर? याचा अनुभव कसा आला तुम्हाला?
बरोबर. याचाच अनुभव तर खरं व्यवस्थितच आलेला आहे की आता समजा आमच्याकडे साधारणतः एक वर्षापूर्वी झालेला आहे तुमचा डेमॉन्स्ट्रेशन, एक किंवा सव्वा वर्ष आलं असेल, तेव्हापासनं वापरतो, तेव्हापासनं खूप छान अनुभव आहे.
हो. हां. हं, हं. म्हणजे तुम्हाला इकॉनॉमिकली वाळूचा खर्च वाचलेला आहे, आता कमी करता येतो.
आणि प्रत्येक प्रत्येक हो, प्रत्येक हिच्यामध्ये वापरतोय मी, प्रत्येक slab ला वापरतोय, कॉलमच्या construction, कॉलमचं concrete करताना सुद्धा वापरून राहिलेलो आहे.
हं, हं, हं. नक्कीच सर, कारण काही दिसते.
आणि waterproofing ला काय आहे, डक्ट waterproofing वगैरे जे आहेत त्याला पण वापरतोय.
ओके. patil सर, आपल्या कॉन्स्ट्रुमेंटला ISI mark आहे. असे मार्केटमध्ये भरपूर chemical प्रॉडक्ट्स असतात, पण तुम्ही काय सांगाल ISI मार्कचा नेमका काय फायदा होतो आणि तुम्हाला काय विशेष असं जाणवतो जेव्हा आपण ISI mark कोणतेही chemical उत्पादनं घेतो, त्याचं काय वेगळं महत्व आहे?
ISI उच्च, ISIचं जर वापरलं आपण तर उच्च प्रतीचं असतं ते, म्हणजे जे आहे जे आहे cement आणि concrete ची ताकद जी वाढते आणि परमिएबिलिटी वगैरे जे आहे त्या वगैरे त्यावरती अफेक्ट करतात, कारण ISI असल्यानंतर हा खूप मोठा इफेक्ट होतो त्याच्यावर.
हं, हं, हं. अ, पण
आपण म्हणजे भरोसा ठेवून ते गोष्टी वापरू शकतो.
बरोबर सर, एक विश्वासार्हता निर्माण होते आणि असते.
विश्वास.
हो. patil sir, खूप छान वाटलं आज तुमच्यासोबत बोलून. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात आणि इतका छान एक्सपिरियन्स तुमचा शेअर केलात. आम्हाला तर खूप छान वाटलं sir. Okay, thank you so much sir.
धन्यवाद.
हो.
ओके.